मधील मोची समाज काँग्रेसची पाठीशी होता, पण समाजातले तरुण वर्ग आणि इतर काही लोक वर्ग काँग्रेसबद्दल भरपूर नाराजी असल्याकारणाने आणि मोदी साहेबांच्या विकास कामामुळं सगळे समाजातलं नाराजी गट पूर्ण आम्ही बा भाजपकडे वळलेला आहे. आणि यावेळेस जास्तीत जास्त मत मतं तर बी जे पीकडे टाकणारे सगळेजण. आणि आता एक नगरसेविका आहे फक्त, त्यानंतर रामभाऊ सातपुते किंवा शहर मध्यमध्ये आमचं बी जे पीचा आमदार झाला तर सात ते आठ नगरसेवक भाजपाचे होतील, एवढंच मी आम्ही गॅरंटी देऊ शकतो. आणि भाजपला संपूर्ण आमचं जांबवंत सेना म्हणून मोची समाज हे भाजपकडे वळलेलं आहे आणि भाजपला मतदान करणार आहे. मागच्या वेळेस भरपूर लीड दिलेलं आहे आणि यावेळेस नाही म्हटलं तर एक जवळपास पस्तीस चाळीस टक्के
पस्तीस चाळीस हजार.
हां म्हणजे हां आमची संख्या
संख्या, मतदारांची संख्या सत्तर हजाराच्या वर आहे शहर मध्यमध्ये ना.
हं.
तसं शहराला आमचं जिल्ह्यामध्ये वडगी म्हणा, अक्कलकोट
पूर्ण जिल्ह्यामध्ये
नाही, लाखाच्या जवळपास, लाखा लाखाच्या जवळपास आहे.
म्हणा, लाखाच्या वर आहे. अक्कलकोट, मंगळवेढा, दक्षिण तालुका, कुर्डुवाडीमध्ये लाखाच्या वर आहे. पण बहुसंख्य शहर मध्यमध्ये.
मध्य प्रदेश साठ ते सत्तर आहे आता लोकसंख्या, म्हणजे मतदार संख्या. आणि
तीस ते पस्तीस हजारपर्यंत लीड आम्ही देऊ शहर मध्यमध्ये.
नाही नाही तीस पस्तीस तीस पस्तीस हजार म पडतील मतं.
ती आता संपुष्टात आलेलं आहे. म्हणजे आता चाळीस वर्षापर्यंत काँग्रेसने काही केलेलं नाही या मोची आमच्या मोची समाजामध्ये. म्हणून सर्व तरुण वर्ग आणि मोची समाजातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ का लोक आता सुज्ञ झालेले आहेत आणि सर्व भाजपलाच मतदान करणार असं आमचं सर्व ठरलेलं आहे. आमचे भाजपप्रेमी मोची समाज, भाजपप्रेमी मोची समाज जे आहे पूर्ण यंग जनरेशन म्हणा आणि सगळे आपल्या मोहल्ल्या मोहल्ल्यातले सर्व मोहल्ला,
एकूण श एकूण शहरामध्ये मोची समाजाची संख्या किती आहे?
एकूण शहरामध्ये मोची समाजाचे जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजार संख्या आहे
हम्म. मतदारांची संख्या सत्तर ते पंच्याहत्तर हजार आहे मध्यमध्ये.
मध्यमध्ये. आणि नाही, एकूण मध्यम मध्यमधलं सांगतो मी.
बरं.
तर तेवढं त्यात आम्ही जास्तीत जास्त रामभाऊ सातपुते यांना मतदान व्हावं आणि त्या हिशोबानेच आम्ही सर्व सण आमचे जे सर्व जे श्रेष्ठ सगळे जे मंडळी आमचे सगळ्याचा आम्ही प्रयत्न करणार आणि ते सक्सेस करणार आम्ही.
Okay sir, thank you.